नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेंगदाण्यांची ओली चटणी दाखवणार आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने शेंगदाण्यांची चटणी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. आणि एक चपातीऐवजी तुम्ही 2 चपाती खाल किंवा भाकरी खात असतील तर एक भाकरीऐवजी 2 खाल. खूप छान अशी चवीची ही आपली झणझणीत अशी शेंगदाण्यांची चटणी बनणार आहे. ही चटणी तुम्ही गुळाच्या पोळ्या ज्या असतात म्हणजे दशम्या आम्ही म्हणतो, तर त्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकतात. आमच्याकडे नेहमी गुळाच्या दशम्यांसोबत ही चटणी बनवली जाते. तुम्हाला फार आवडेल, एकदा नक्की बनवून बघा आणि नक्की कमेंटद्वारे मला कळवा. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी तुम्हाला मी साहित्य सांगते काय काय घेतलेलं आहे. तर इथे मी शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट करून ठेवलेलं आहे, ते मी इथे घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बनवून घ्या. एक मीडियम साईजचा कांदा इथे मी बारीक चिरून घेतला आहे. लसूण आणि आलं मी इथे बारीक ठेचून घेतलेलं आहे. कढीपत्ता आहे, मोहरी आहे, हळद घेतलेली आहे, धनेपूड थोडी घेतलेली आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ चवीनुसार घेतलं आहे, लाल तिखट देखील मी घेतलेला आहे. इथे तिखट थोडं जास्त घेतलं आहे. इथे जिरं देखील मी मोहरीमध्ये टाकून घेतलेलं होतं. तर आता बघा मी ही चटणी कशा पद्धतीने बनवायची ते तुम्हाला दाखवते. इथे मी लाल तिखट दाखवायला विसरले होते, तर इथे मी लाल तिखट हे 2 मोठे चमचे घेतलेले आहे. ही चटणी तिखटच छान लागते. तर इथे बघा गॅसवर मी कढई तापून त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलं आहे. या चटणीमध्ये तेल जर तुम्ही जास्त घातलं तर ती छान लागते. तेल तापल्यावर त्यावर कढीपत्ता, मोहरी आणि जिरं मी इथे घालून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित असं तडतडलं की त्यामध्ये लसूण आणि आलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित 1 मिनिट परतून झाल्यावर त्यात कांदा टाकून हे व्यवस्थित 3 ते 4 मिनिट कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही. कांदा परतून झाल्यावर हे सर्व जे मसाले आहेत सुके, हळद, धनेपूड, लाल तिखट वगैरे, तर ते टाकून घ्यायचं आहे. ते देखील व्यवस्थित असं मिक्स 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्या ह्या मसाल्यांना व्यवस्थित असं वर तेल आलं म्हणजे हे दाण्यांचं कूट जे मी केलेलं आहे तर ते मी इथे टाकून घेणार आहे. इथे तुम्ही ह्या दाण्यांच्या कूटऐवजी तिळाची चटणी देखील याच पद्धतीने बनवू शकता. तर दाण्यांचं कूट हे फक्त मिनिटभर मी परतून घेतलं आहे. त्यानंतर फक्त त्यामध्ये आधी 3 ते 4 चम्मच तेल मी आधी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपले हे जे कूट आणि मसाले आहेत ते परतूनही होतात आणि जळतही नाही. तर ते व्यवस्थित आपलं हे 1 ते 2 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये नंतर मी 1 ते 1.5 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही चटणी थोडी शिजवून घ्यायची आहे, छान लागत्या पद्धतीने शिजली की. आणि चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे.
वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. नंतर हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीची चटणी खूप छान लागते आणि मिक्स केल्यानंतर मी फक्त 2 मिनिट याला लो फ्लेमवर परतू दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी तरी म्हणजे तेल आपल्या चटणीला आलेलं आहे वर. तर नक्की तुम्ही देखील याच पद्धतीने बनवून बघा. आपली झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. नक्की बनवा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू एका अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.